एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता. त्या तरुणाचं लग्नाचं वय झालेलं होतं, म्हणून त्याच्या घरच्यांनी त्याचं लग्न लावून द्यायचं ठरवलं. मग जवळच्याच एक नातेवाईकातली एक मुलगी बघितली. मुलगी बघून दोघा जणांचं लग्न ठरवलं, सुपारी फोडली आणि तारीख काढून दोघा जणांचं लग्नसुद्धा लावलं. मग आता रीतिरिवाजाप्रमाणे दोघा जणांचं उत्साहात लग्न पार पडल्यानंतर ती जी नवी नवी नवरी आहे ती नवरी तिच्या नवऱ्याच्या घरी गेली आणि नवऱ्याच्या घरी गेल्यानंतर दोघा जणांची पहिली रात्र एकत्र साजरं होणार होती. सुहागरात्रीसाठी दोघं जण एकत्र आलेले होते. परंतु जेव्हा दोघं जण एकत्र रूममध्ये गेले आणि नवरीनं त्याच्या कानामध्ये एक अशी गोष्ट सांगितली, त्याच्यामुळं नवऱ्याच्या पायाखालची जमीनच सरकली. काय करावं काय नाही त्याला समजत नव्हतं, म्हणून त्यानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील बरेलीमधील बारादरी या गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक तरुण आहे. आता या तरुणाचं लग्नाचं वय झालेलं होतं, म्हणून त्याच्या घरच्यांनी त्याचं लग्न लावून द्यायचं ठरवलं होतं. मग इकडच्या तिकडच्या नातेवाईकांमध्ये मुली बघितल्या, पण मात्र एक मुलगी त्याला मोठ्या प्रमाणात आवडली. आता जवळच्याच नातेवाईकातले असल्यामुळं नवरीकडचे सुद्धा तयार झाले, इकडचे सुद्धा तयार झाले. दोघा जणांचं लग्न त्या ठिकाणी लावून दिलं आणि लग्न लावून दिलं दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारी महिन्यात. जानेवारी महिन्यात दोघा जणांचं लग्न झालं. लग्नानंतर सुखाचा संसार होईल असं त्यांच्या घरच्यांना वाटलं, म्हणून त्या दोघा जणांचं लग्न लावून दिलं. तर लग्न लावून दिल्यानंतर रीतिरिवाजाप्रमाणे सगळं काही पार पडलं आणि मग त्यानंतर त्यांची वेळ आली सुहागरात्रीची, त्यांच्या लग्नाच्या पहिल्या रात्रीची. तेव्हा जेव्हा दोघं जण एकमेकांसोबत एका रूममध्ये गेले, रूममध्ये गेल्यानंतर तो जो नवरा आहे त्याच्या बायकोच्या जवळ गेला, तिला गोड गोड बोलू लागला. तेव्हा त्या नवरीनं तिच्या नवरदेवाला जोरात लांब ढकलून दिलं. माझ्या जवळ येऊ नकोस, मला हात लावू नकोस, असं थेट ती तिच्या नवऱ्याला म्हणली. आता नवरा आश्चर्यचकित झाला. काय झालं, कशामुळं तुम्हाला असं म्हणतेस, असे प्रश्न तिला विचारले. तेव्हा तिनं सांगितलं की तिचं लग्न तिच्या घरच्यांनी बळजबरी करून दिलेलं आहे. तिचं तिच्या नवऱ्यावर प्रेम नाही, तिचं प्रेम दुसऱ्याच्या एका व्यक्तीवर आहे आणि तो तिला मोठ्या प्रमाणात आवडतो. घरच्यांनी जबरदस्तीचं लग्न लावून दिल्यामुळं तिला तिच्या नवऱ्याबरोबर राहायचं नाही आहे आणि त्याला तिला हात पण लावू द्यायचा नाही आहे. आता हे सगळं सांगितल्यानंतर नवऱ्यालासुद्धा मोठा धक्का बसला होता. त्याच्या पायाखालची जमीन सरकली होती. काय करावं काय नाही हे त्याला समजत नव्हतं.
म्हणून नवरी कॉटवर आणि नवरदेव खाली झोपलेला होता. सकाळ झाल्यानंतर नवरदेवानं घडलेलं संपूर्ण प्रकरण जशाच्या तसं त्याच्या आईवडिलांना सांगितलं आणि आईवडिलांना सांगितल्यानंतर घरामध्ये एकच कालमा सुरू झाला. मग हे सगळा कालमा मुलीच्या घरच्यांना सुद्धा समजला पाहिजे म्हणून त्या नवरीच्या घरच्यांना सुद्धा तुमची मुलगी असं असं म्हणते, असं असं करते असं जेव्हा सांगितलं तेव्हा मुलींच्या घरच्यांनी उलट नवरदेवालाच दोष द्यायला सुरुवात केली की त्यांची मुलगी जशी आहे तशी आहे, तिच्या मुलीला तुम्ही सांभाळा, तिला आता इकडं वापस आणून घालू नका आणि तिचा सांभाळ तुम्ही करा, असा दबाव मुलीकडचे त्या नवरदेवावर टाकत होते. आणि ती जी मुलगी आहे, नवरी आहे, ती मात्र नवऱ्यासोबत राहायचं म्हणत नव्हती. मग आता नवऱ्याने नेमकं काय करावा काय नाही अशी अवस्था त्याची झालेली होती. म्हणून त्यानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. आता पोलिसांनी त्या नवरीची सुद्धा चौकशी केली आहे. नवरी म्हणते की तिला तिच्या नवऱ्यासोबत राहायचं नाही, तिचा एक प्रियकर आहे, त्या प्रियकराकडं जायचं आहे. पण मात्र नवरीच्या घरचे म्हणतायत की तिला नवरदेवाने सांभाळलं पाहिजे आणि दुसरीकडं जाऊ दिलं नाही पाहिजे. आता पोलीस या संपूर्ण प्रकरणामध्ये समुपदेशन करणार आहेत आणि समुपदेशन करून न या संपूर्ण प्रकरणाचा निकालसुद्धा लावणार आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये घटना घडत आहेत त्यावरून आपलं असं वाटतं की त्या मुलीला जर एखादा व्यक्ती आवडत होता तर ते व्यक्ती कसा आहे, काय आहे, चांगलं कमवतो का, तिला सांभाळू शकतो का, या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्याच मुलासोबत राहू दिलं पाहिजे होतं. पण मात्र बळजबरी लग्न करून तिच्या त्या नव नवऱ्याचा सुद्धा संसार उद्ध्वस्त झाला होता, हिनं हिचा सुद्धा संसार उद्ध्वस्त क केला होता. त्याच्या घरचे, हिच्या घरचे सगळे पोलीस स्टेशनला जाऊन यांचे नावंसुद्धा बदनाम झाले होते आजूबाजूच्या परिसरामध्ये. म्हणून त्या मुलीला जो कोणी आवडत होता त्याचबरोबर तिला पाठवलं असतं तर कदाचित हे सगळं घडलं नसतं, असं नवरदेवाकडच्या लोकांनी सांगितलेलं आहे. पण आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.